हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे खूप आनंदी, हेल्दी आणि मजेत असाल. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल डॉक्टर हाऊसवाईफवर. आणि तुम्हाला आजच्या म्हणजे महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी आपण सगळे महादेवाच्या चरणी हीच प्रार्थना करू की सगळ्यांना आनंदी ठेवा, सुखी ठेवा, निरोगी ठेवा आणि सगळ्यांना दुःखांपासून वाचवा म्हणून. तर इव्हिनिंगच्या वेळी ना मी इकडे पूजा करायला तयारी करून घेतली होती. म्हणजे महाशिवरात्रीची पूजा जी आहे ना ती चार प्रहरी करतात. म्हणजे चारही जे प्रहर आहेत रात्रीचे त्यावेळी ना महादेवाची पूजा केली जाते. आणि पहिला प्रहर इव्हिनिंगच्या वेळी होता. तर मग मी इकडे पूजा करून घ्यायला सुरुवात केली होती. म्हणजे सगळी तयारी वगैरे करून ठेवली होती आणि पूजाला आता सुरू करणार होते. तर त्याआधी ना मी काय केलं, सगळीकडे दिवे वगैरे लावून घेतले होते. इकडे छोटीशी रांगोळी काढलेली होती सकाळीच, तर मग तिकडेही एक दिवा लावला. पूजा वगैरे असेल तर मी बाहेर रांगोळीजवळ एक आवर्जून दिवा लावतच असते. आणि नंतर देवाला वगैरे दिवा लावून घेतला आणि मग इकडे ना पूजेला वगैरे सुरू केली. तर आजचा जो दिवस आहे ना तो आपल्या शंकराला अर्पित आहे. म्हणजे आज खूप प्रकारच्या सेवा केल्या जातात महादेवाच्या. त्रिदेवांपैकी आपला जो शंकर आहे तो खूप लवकर प्रसन्न होणारा आहे, म्हणूनच त्याला भोलेनाथही म्हणतो आपण. सगळ्या देवांचा तो देव आहे, महादेव आहे, तरीही वैरागी आहे, पण तरीही संसार कसा करावा याची आपल्याला शिकवणही देतो तो. आणि जो अमृताचा त्याग करून विषपान करतो आणि सगळ्या विश्वाला वाचवतो असा नीलकंठही आहे तो. असंख्य नावे असून, असंख्य रूपे असून, असंख्य विशेषणे असूनही फक्त एका लिंगाच्या पूजेने प्रसन्न होणारा असा तो लिंगेश्वरही आहे. आणि त्या सग त्यांना आपण आपला सगळ्यांचा कोटी कोटी प्रणाम. तर आज महाशिवरात्री, शिवरात्री या प्रत्येक महिन्यामध्ये येतात, पण आज महाशिवरात्र आहे जी वर्षातनं एकदाच येते आणि याला खूप अनन्यसाधारण महत्व आहे. महाशिवरात्रीच्या ना खूप कथा आहेत, म्हणजे प्रचलित वेगवेगळ्या कथा आहेत, वेगवेगळ्या महत्व आहे या दिवसाला, वेगवेगळ्या कथांमधून ते आपल्याला माहिती आहे. आणि त्यातली सगळ्यात एक जी प्रचलित म्हणा किंवा जी विख्यात कथा जी आहे ना ती आहे वाल्या कोल्ह्याची. तर वाल्या कोल्ह्याची काय कथा आहे ती अशी आहे की वाल्या कोल्ह्या नावाचा ना एक शिकारी म्हणा तो होता. आणि तो काय करायचा, दररोज मुक्या प्राण्यांची अशी म्हणजे शिकार वगैरे करून ना आपल्या कुटुंबाचं पोट भरायचा, त्यातूनच आता उदरनिर्वाह व्हायचा त्याच्या कुटुंबाचा. आणि एके दिवशी असंच ना शिकारीला गेला असताना त्याला एक हरिणी दिसली आणि मग त्याने त्याची शिकार करण्याची ठरवली. तो तिची शिकार करणारच होता. तेवढ्यात तिला वाचा फुटली, म्हणजे ती बोलू लागली आणि ती त्याला म्हणाली की हे शिकाऱ्या, माझी शिकार करू नको, मी गर्भवती आहे, पोटुशवे आहे, माझी शिकार करून तुला पापच लागणार आहे आणि जरीही म्हणजे तुला माझी शिकार करायचीच असेल तर मला एक दिवस दे, मी माझ्या कुटुंबियांना भेटून येते, माझ्या परिवाराला भेटून येते आणि मग तू माझी शिकार कर. आता को त्या वाल्या कोल्ह्याला तर आश्चर्य वाटलं, म्हणजे प्राणी असून मूक असून ही बोलतीये कशी, ही सांगतेय कशी. म्हणून त्याने तिला विचारलं की तू बोलू कशी शकते म्हणून. तेव्हा तिनं सांगितले की पहिल्या जन्मी म्हणजे पूर्वजन्मी मी एक अप्सरा होते आणि महादेवाच्या शापामुळे मला हा हरिणीचा जन्म घ्यावा लागलेला आहे म्हणून. तर त्यावेळी मग त्याला त्याची तिची दया येते आणि तो म्हणतो ठीक आहे, तू जा, तुझ्या परिवाराला वगैरे भेटून ये आणि मग मी तुझी शिकार करीन. तेव्हा ती त्याला म्हणते की तुला माझी शिकार करून पाप लागेल. पण तो म्हणतो तुझी जर मी शिकार केली नाही तर माझ्या कुटुंबाला मी खायला काय देऊ आणि माझं कुटुंबाचं पालनपोषण करणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे म्हणून. तर मला पाप लागेल की नाही हे मला माहीत नाही, पण माझ्या कुटुंबियांचं पालन करणं हे माझं कर्तव्य आहे म्हणून तर मी तुझी शिकार करणारच. मग कोल तो जो वाल्या कोल्ह्या आहे ना तो तयार होतो तिला जाऊन द्यायला. मग ती जातेही. आता इकडे त्याला दुसरी काही शिकार तो पाहत नाही, त्याला भेटतही नाही आणि मग काय होतं, तो वाट पाहत होत बसतो त्याची. आता संध्याकाळ होते वाट पाहता पाहता, ती तर येणार असते दुसऱ्या दिवशी म्हणून मग हा काय करतो, तिथेच एक झाड पाहतो जेणेकरून त्याला संध्याकाळच्या वेळी रात्रीच्या वेळी ना जंगलातली जे प्राणी आहेत ते खाऊ नये म्हणून त्या झाडावर तो चढून बसतो. आता दिवसभर त्याने काही खाल्लेलं वगैरे नसतं आणि त्याला जर झोपला तो तर झाडावरनं खाली पडून प्राणी वगैरे खातील याची भीतीही असते म्हणून तो काय करतो, जागाच राहतो. दिवसभर खाल्लेले न नसतं म्हणून त्याला झोपही येत नाही. आणि मग आता उद्योग काय करायचा, काय काम करायचं म्हणून तो काय करतो, त्याच झाडाची पानं तोडायला सुरू करतो आणि खाली टाकायला सुरू करतो. आणि मेन म्हणजे विशेष म्हणजे ते झाड असतं बेलाचं आणि त्याच्या खालीच एक शिवलिंग असतं, पिंड असते महादेवाची. आणि तो नकळतेपणेच काय करतो, पाने तोडतो झाडाची आणि खाली टाकतो आणि ते नेमके त्या पिंडीवर जाऊन पडतात. आता दिवसभर काही खाल्लं नव्हतं म्हणून त्याचा उपवासही घडलेला असतो आणि ती असते शिवरात्र, महाशिवरात्र असते त्या ती रात्र असते ती. आता त्याचं जागरणही होतं, उपवासही केलेला म्हणजे त्याचा उपवासही घडतो अजाणतेपणी आणि रात्रभर तो मग तेच काम करतो की पान तोडायचं खाली टाकायचं, पान तोडायचं खाली टाकायचं. आणि अशा प्रकारे काय होतं, त्याच्याकडून ना महादेवाच्या पिंडीवर जे बेलाचे पान आहेत ना त्याने अभिषेक होतो. रात्रभर तो हेच करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी ती जी ही आहे हरिणी आहे ना ती येते त्याला आणि त्याला म्हणते की आता मी तर माझं वचन पूर्ण केले आहे, मी माझं आले आहे तुझ्याकडे. तेव्हा तो तिची शिकार कर म्हणजे करायला जातो. तर ती म्हणते तू ज्यांच्यासाठी हे <clears throat> पाप करतोयस, ज्यांच्यासाठी ही शिकार तू करतोयस ना तर ते तुझ्या या पापामध्ये भागीदार होतील का? तेव्हा तो म्हणतो की हो निश्चितच मी त्यांच्यासाठी एवढं हे करतोय तर ते माझ्या पापात भागीदार होणारच, हे तर ठरलंच आहे, म्हणजे ह्याला सांगायची काही गरजच नाही. पण ती म्हणते की नाही, तू त्यांना विचारून ये की तू म्हणजे जे पाप करतोस त्यामध्ये खरंच ते भागीदार होतील का म्हणून. मग त्यालाही थोडंसं काहीतरी वाटतं म्हणून तो काय करतो, जातो घरी आणि त्याच्या आईवडिलांना विचारतो की म्हणजे आई बाबा, मी जे पाप करतोय तुमच्यासाठी, मी एवढी शिकार करतोय, एवढ्या मुक्या प्राण्यांना मारतोय आणि मला जे पाप लागते तर त्या पापामध्ये तुम्ही माझे भागीदार व्हाल का? तर तेव्हा त्याचे आईवडील म्हणतात की नाही, तू आम्हाला जेवण आणून देणं, अन्न आणून देणं हे तुझं कर्तव्य आहे, तू ते कसं आणतो हा तुझा प्रश्न आहे, आम्ही काही तुझ्या पापामध्ये भागीदार होणार नाही. त्यावेळी तो जातो, मग त्याच्या बायकोकडे जातो, तिलाही तो विचारतो की मी जे हे पाप करतो आहे तुम्हाला एवढं पोट तुमचं भरवण्यासाठी, त्यात तू माझ्या पापामध्ये सहभागी होणार का? तू तर माझी अर्धांगिनी आहेस, तर तू माझी सहभागी होशीलच. तेव्हा त्याची बायको म्हणते की नाही, तुम्ही जे आणून देता मी ते तुम्हाला बनवून खाऊ घालते, मग तुम्ही ते काय कसं आणता, कुठून आणता, कशा प्रकारे आणता मिळून, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही, पण मी तुमच्या त्यामुळे पापामध्ये भागीदार होणार नाही. तर मग नंतर तो त्यांच्या मुलाकडे जातो, मुलांनाही तेच विचारतो की मी जे तुमच्यासाठी एवढे कष्ट करून आणतोय, मुक्या प्राण्यांना मारतोय, तर मग तुम्ही माझ्या या पापामध्ये भागीदार व्हाल की नाही? तर मुलंही म्हणतात की नाही बाबा, जेवण आणून देणं आम्हाला म्हणजे आमचं पालनपोषण करणं हे तुमचं कर्तव्य आहे, तर आम्ही काही तुमच्या पापामध्ये भागीदार होणार नाही. हे ऐकून त्याला फार वाईट वाटतं आणि त्याच्या म्हणजे अशा अपेक्षा नसतात तशा की आपल्या म्हणजे मुलं किंवा आपली बायको, आई वडील हे आपल्या पापामध्ये भागीदार होणार नाहीत असं त्याला वाटलेलं नसतं. त्याला वाटतं की आपण एवढे कष्ट करतोय, आपण त्यांच्यासाठी एवढे दिवस रात्र शिकार करतोय, एवढं पाप करतोय, तर ते निश्चितच आपल्या पापामध्ये भागीदार होईल, ही हो म्हणजे हा त्याचा समज होता. आणि तो ज्यावेळेस समज त्याचा तुटतो त्यावेळेस मग त्याला वाईटही वाटतं, तो डबल निघून जातो आपल्या जंगलामध्ये. आणि मग त्यानंतर ना तो सगळं सोडून देतो. त्याला याची जाणीव होते की जे मी करणार आहे कर्म, त्याचं पाप पुण्य जे आहे ते मलाच लागणार आहे. आणि यानंतर तो सगळं सोडून देतो आणि याला लागतो, तप करतो. आणि हाच जो वाल्या कोल्ह्या आहे ना तोच हा नंतर वाल्मिकी ऋषी होतो. एवढा बदल होतो त्यांच्यामध्ये. आणि हेच वाल्मिकी ऋषी पुढे रामायणासारखा महाग्रंथ लिहितात. आणि तो आपण आजकाल जे आपल्या म्हणजे सांसारिक जीवना जीवनासाठी खूप महत्त्वाचा आहे ना, हेच ते रामायण आहे. तर अशी ही एक कथा आहे महाशिवरात्रीची. तर अशा महाशिवरात्रीच्या दिवशी ना आपण वेगवेगळ्या पूजा म्हणजे सेवा वगैरे महादेवाच्या करू शकतो.
आणि मग मी ही अशी माझी पूजा केली होती. मी मंदिरात शक्यतो म्हणजे माझं जाणं होत नाही, कारण की मुलं असल्यामुळे आणि या अशा विशेष दिवशी ना खूप रांगा वगैरे असतात, खूप गर्दी असते मंदिरामध्ये, म्हणून ना मग जाणं वगैरे नाही होत. पण शिवरात्रीची पूजा मी दरवर्षी घरी करतेच, मंदिरात जरी गेले तरी घरी करतेच मी ही पूजा. आणि आजही मी अशी छान पूजा मांडली होती. आता खूप काही मला नियम वगैरे माहीत नाहीत पूजेचे, पण जेवढे वगैरे माहिती आहेत तशी मी माझी पूजा केली होती. आणि इकडे मग फराळ वगैरे ठेवला होता, जो आपण सकाळपासून मी जो केलेला तो काही मी ठेवला नाही, ड्रायफ्रूट्स वगैरे असंच ठेवलं होतं, दूध वगैरे. आणि याच्यानंतर ना मग धूप वगैरे लावून आरती वगैरे करून घेतली होती. आणि आजच्या दिवशी ना म्हणजे काही खूप सेवा नाही केल्या, म्हणजे काही खूप नाही केलं तरी ना जो शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय आहे ना तो आपण वाचायलाच पाहिजे. म्हणजे तो वाचलेलं त्याचं पुण्य खूप भेटतं, म्हणून त्याचंही मी म्हणजे वाचणार होते तोही मुलांना सोबत घेऊन. आणि मग अशी छान पूजा वगैरे केली. पूजा मी तुम्हाला दाखवते कशी केली आहे ते, आणि तुम्हीही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की पूजा चांगली झाली का, कशी झाली आहे, कारण की कमेंट्स खूप महत्त्वाच्या असतात तुमच्या. चला पूजा बघू.
आता.
आशुतोष शशांक शेखर जयंत मौली चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी मनन दिगंबरा.
तर माझी पूजा झाल्यानंतर मग यांनीही आपलं छोटंसं पूजा वगैरे सत्र जे आहे ते केलं. नंतर आम्ही छान आरती वगैरे केली मस्त सगळ्यांनी मिळून. आणि मग आहे ना हिचं काहीतरी बिघडलेलं होतं म्हणून ही ना अशी रागात बघत होती माझ्याकडे. आणि त्यानंतर मग आम्ही ना हे शिवलीला अमृत जे आहे ना ते वाचायला बसलो. पूर्ण वाचलं मी, जो अकरावा अध्याय आहे ना तोच वाचला. आणि मुलंही बसली होती छान मस्तपैकी ऐकत.
थोडंफार ऐकतात कधी कधी मुलं, थोडंफार नाहीत ऐकत, पण घेऊन बसलं ना म्हणजे अशा सवयीनं सवयी लागतात त्यांना थोडी थोडी करून. म्हणून मग मी घेऊन बसले होते त्यांना आणि आर्यन पियाचा मित्रही होता, तोही बसलेला होता. त्यानंतर आम्ही थोडंसं फोटोशूट वगैरे केलं, जो सगळ्यात शेवटीचा भाग असतोच. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. बाय.